नवी मुंबईमध्ये शनिवारी रात्री सिमेंट वाहून घेऊन जाणाऱ्या तरुणाची गाडी आणि पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांच्या गाडीचा अपघात झाला होता. यामध्ये मिक्सर गाडी ही खेडकर यांच्या गाडीला घासली होती. त्यामुळे दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. नुकसान भरपाईच्या वादामधून दिलीप खेडकर यांनी त्यांचा बॉडीगार्ड प्रफुल्ल साळुंके याने मिक्सर चालकाला पोलीस स्टेशनला घेऊन जाण्याच्या बहाण्याने त्यांच्या पुण्याच्या घरामध्ये डांबून ठेवले होते. नवी मुंबई पोलिसांना अपहरण झाल्याची माहिती मिळताच या तरुणाची सुखरूप सुटका केली. नवी मुंबई पोलिसांनी तीन पथके स्थापन करून कोणी खेडकर यांचा वाहन चालक प्रफुल्ल साळुंके याला सकाळी नवी मुंबई पोलिसांनी धुळ्यामधून सिंदखेडा येथून अटक केली. पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर, आई मनोरमा खेडकर आणि पुरावे नष्ट करणाऱ्या अज्ञात आरोपीचा सध्या पोलीस शोध घेत आहेत.
पब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी लँड क्रुझर कारवरील चालक प्रफुल्ल ज्ञानेश्वर साळुंके या सिंदखेडा, तालुका धुळे, जिल्हा धुळे या ठिकाणाहून रबाळे पोलीस स्टेशनच्या पथकाने ताब्यात घेऊन त्यास अटक केलेली आहे. सदर आरोपीस मान्य कोर्टापुढे हजर केले असता कोर्टाने मान्य कोर्टाने त्याला चोवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदर आरोपीकडे आम्ही या गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील चौकशी करत आहोत. यातील जे पाहिजे आरोपी आहेत दिलीप खेडकर, त्याचप्रमाणे मनोरमा दिलीप खेडकर व एक अज्ञात आरोपी याचा आपली पथके जी आहेत नवी मुंबई पोलीसची ही शोध घेत आहे. धन्यवाद. आपली तीन पथके आहेत. सेंट्रल युनिटचं पथक आहे, पोलीस स्टेशनचं पथक आहे, अशी एकूण तीन पथके आहेत. ती वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे लीड मिळतील आपल्याला त्या अनुषंगाने त्यांचा तपास घेत आहे. साळुंके यास सिंदखेडा, जिल्हा धुळे या ठिकाणाहून अरेस्ट करण्यात आलेली आहे. आता तांत्रिक बाबींवर सदर आपण तपास करत असतो, त्या बाबी आपण साधारणतः गोपनीय ठेवतो. याच्यामध्ये जे मूळ सेक्शन होतं हे आपल्याला किडनॅपिंगचं सेक्शन होतं. त्यानंतर जशा बाबी समोर आलेल्या आहेत त्यानुसार भारतीय न्याय संहिता एकशे सदोतीस दोन, एकशे पंधरा दोन, एकशे सत्तावीस सात, तीनशे चार, तीनशे आठ चार, त्याचप्रमाणे तीन पाच व डी व्ही आर मशीन जी काढून नेलेली आहे त्या अनुषंगाने बी एन एस कलम दोनशे अडतीस तीन अशी आपण त्यात कलमवाढ केलेली आहे. त्याच्यात जो डी व्ही आर मशीन जी आहे त्यांच्या घरातली ती जी त्यांनी काढून नेली त्या आधारावर त्याच्यामध्ये आपण दोनशे अडतीस तीनची कलमवाढ. नाही, ती गाडी अजून जप्त नाही आहे, त्या गाडीचा देखील शोध सुरू आहे.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.